नमस्कार शेतकरी मित्र, या ठिकाणी पाहू शकता केरन टेक्नॉलॉजी कमाल दे धमाल. आज या ठिकाणी जर बघितलं तर नीलकंठ मरगळ साहेब यांनी 250 किलोमीटर लांब राहूनसुद्धा त्यांचे बंधू विष्णुपंत मरगळ साहेब यांच्या माध्यमातून ही बाग फुलवली आहे. या ठिकाणी पाहतोय आपण एका झाडाला जवळ 150 फळं पहिल्या वर्षीला. कसं वाटतंय?
छान वाटतं.
हा चौगुले साहेब, आहे ना कमाल आहे की नाही?
एक नंबर.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी एकात्मिक मुद्रा केलेला आहे आणि ही बाग जी चांगली फुलवली आहे, ही जी कमाल आहे ही कशी आहे? केरन टेक्नॉलॉजी कमाल.
द्राक्षाच्या गडासारखा माल आहे.
द्राक्षाच्या गडासारखा बघा पूर्ण असा माल आहे. पाहतोय आपण या ठिकाणी एक सारखी साईज पाहताय मित्रांनो. नक्कीच मला असं वाटतंय तुम्ही सुद्धा या विष्णुपंत मरगळ साहेबांकडून जर आदर्श घेतला तर तुम्ही सुद्धा पहिल्या वर्षी अशी बाग करू शकता.